आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. क्रांतीज्योती गणेश मित्र मंडळातर्फे सोनवद गावात रक्तदान शिबिर घेण्यात आले. क्रांतीज्योती गणेश मित्र मंडळ सोनवदतर्फे गणेश उत्सव निमित्ताने रक्तदान शिबिर घेत मंडळाने एक नवीन उपक्रम राबवून रक्तदानबद्दल ग्रामीण भागात देखील जागरूकता यावी या हेतून शिबिर आयोजित केलंय आणि गावातून लोकांचा प्रतिसाद देखील चांगला मिळाला. तसेच तरुणांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले असून महिलांनीही पुढाकार करत रक्तदान केलंय. क्रांतीज्योती गणेश मित्र मंडळ यांनी रक्तदानाबद्दल जनजागृती तसेच गरीब गरजू लोकांना रक्त मोफत मिळावे या हेतूने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथील डॉक्टरांनी उपस्थित राहून सहकार्य केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शहादा.
गणेश मित्र मंडळ सोनवदतर्फे शहादा आणि जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथील रक्त केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. तरी या शिबिरामध्ये अ, गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे तरुणांच्या रक्तदानासाठी उत्स्फूर्त सहभाग इथे नोंदवलेला आहे आणि बहुतांश अ, तरुणांनी रक्तदानाच्या सामाजिक कार्यामार्फत इथे सहभाग नोंदवला आहे आणि भरपूर प्रमाणात तरुणांनी ते रक्तदानाचं एक सामाजिक कार्य अ, निभावलेलं आहे. यामार्फत सामाजिक संदेश देऊन तरुणांनी रक्तदान करून ज्यांना रक्ताची गरज आहे, गरीब रुग्णांना या रक्ताचा फायदा होणार आहे. तरी जास्तीत जास्त अ, युवकांनी आणि नागरिकांनी रक्तदान करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.